नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक 6900 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2900, सर्वसाधारण दर 1900. बाजार समिती अकोला, आवक 930 क्विंटल, किमान दर 1400, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 2000. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 2910 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1750. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक 558 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1800. तसेच बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 15,988 क्विंटल, किमान दर 1300, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2000. बाजार समिती सातारा, आवक 236 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 1800. बाजार समिती सोलापूर, आवक 22,620 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 3300, सर्वसाधारण दर 1900. बाजार समिती येवला, आवक 9000 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2251, सर्वसाधारण दर 1950. बाजार समिती अंदरसूल, आवक 5000 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2156, सर्वसाधारण दर 1900. बाजार समिती धुळे, आवक 11 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2590, सर्वसाधारण दर 2430. बाजार समिती लासलगाव, आवक 15,979 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 2475, सर्वसाधारण दर 2250. तसेच बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 7107 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2450, सर्वसाधारण दर 2350. तसेच बाजार समिती कळवण, आवक 6150 क्विंटल, किमान दर 1250, कमाल दर 2355, सर्वसाधारण दर 2100. बाजार समिती संगमनेर, आवक 12,303 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2851, सर्वसाधारण 1625. शेतकरी मित्रांनो, दररोज आपल्या यूट्यूब चॅनलवर कांदा बाजार भाव, हरभरा बाजार भाव याचे व्हिडिओ अपलोड केले जात असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या व तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ बघतात हे देखील कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.